घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेले खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांनी काल सांगोला येथे महायुतीमध्ये समाविष्ट घटक पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी मेळावा घेत संवाद साधला. हर्षद लॉन्स येथे पार पडलेल्या या बैठकीत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना आणि तक्रारी मांडल्या. खासदार निंबाळकर यांच्यासमोर त्या मांडल्या. यावेळी बोलताना आपण सांगोल्याचा स्वाभिमान कायम ठेवायचा आहे, त्यामुळे मला बोलावलं नाही, मी ज्येष्ठ आहे, यापेक्षा विकास कामे लोकांसमोर मांडण्यास प्राधान्य दिले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी आमदार Shahajibapu Patil यांच्यासह महायुतीमधील विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महत्वाचे रस्त्याचे प्रश्न सुटले का? मग आता हे आपण बोलणार आहे का? बोलणार ना? कारण सोशल मीडियावर कोणच बोलताना दिसत नाही. बाजारात चॅनल घेऊन कामं झाली नाहीत, खासदार आले नाहीत, मलाच वाईट वाटतं. बापू 15 दिवसाला, 10 दिवसाला, 8 दिवसाला या ठिकाणी सांगोल्यामध्ये आहे. प्रत्येक प्रश्न आबा आपण सांगोल्याचा बारका दुधाचा प्रश्न असू, नाहीतर कुठला गारपिटीचा प्रश्न असू, नाहीतर जळीताचा प्रश्न असू, नाहीतर आढावा बैठक असू, कुठल्या प्रश्नावर सांगोल्याचा नाही. पण जेव्हा ही बाजार बटवे चॅनलवाले बोलतात की खासदारांना दिसले नाहीत, खासदार आले नाहीत, असा कुठलाही पंचायत समिती जिल्हा परिषद गट नाही की ज्या गटामध्ये मी गेलो नाही. फक्त आता काय झालंय की आपल्याला सांगोलाच्या लोकांवर जबाबदारी आहे आणि जवळपास 14.5 मी आबा आणि बाप्पू असताना गाडीत परवा कॅल्क्युलेशन मारलं, आपण रडून रडून जवळपास 14 TMC पाणी सांगोल्याला वाढवून घेतलं. 14 TMCचं अख्खं धरण टेंभू, म्हैसाळ, निरा उजवा, निरा देवघर, उजनी उपसा सिंचन, पाणी झालं की रस्त्याचे महत्वाचे प्रश्न, कुठलाही रस्ता आता तुम्हाला कॉन्क्रीटचा रस्ता दिसतोय दिलेला आपला महूद सांगोला रोड असो, इकडून सांगलीकडे जावा ना, इकडून पंढरपूरकडे जावा, इकडून मंगळवेढाकडे जावा, सोलापूरला जावा, पूर्वीचे रस्ते आणि ह्या 5 वर्षामधले रस्ते आणि ह्या 5 वर्षामधला मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेला विकास, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून सर्वसामान्य माणसाला चालू केलेली पेन्शन, सर्वसामान्य माणसासाठी केलेलं 88 कोटी लोकांना मोफत धान्य, हे आपण बोलाल का नाही? कोरोनासारख्या आजारामध्ये विकसनशील देश अमेरिकासारखी अर्थव्यवस्था ढासळली, पण भारतामध्ये अर्थव्यवस्थाची उभारणी आणि आज नुसती उभारणी नाही, देश आपला 5वी महासत्ता झालेली आहे.
आज पाकिस्तानमध्ये एवढंसं सुद्धा पाकिस्तानच्या सगळ्या संस्था परदेशामधल्या सगळ्या प्रॉपर्टी निलावात निघालेल्या आहेत. अख्ख्या पाकिस्तानला भिकारी करायचे काम कोणी केलं असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. एवढंसा हल्ला केला तर पाकिस्तानमध्ये घुसून मारले. आणि ही निवडणूक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी होणार आहे. आपल्या गप बसण्याने चांगल्या पंतप्रधानाला आपण सहकार्य करायला जाणार. हे इथं कमळाचं जे बटन दाबणार आहे आपण, ते देशाच्या पंतप्रधानांना मदत करायला जाणार आहे. तुमच्याकडचा खासदार तुम्हाला माहिती महाराष्ट्रामध्ये कुणाला नडला नाही, एवढा देशात कुठला चर्चेत मतदारसंघ नाही एवढा माढा मतदारसंघ आहे. का चर्चा करतात निगेटिव्ह? कारण खासदार सगळ्याला नडला, पाण्यासाठी नडला, विकासासाठी नडला. ज्यांनी मावळत्या सूर्याची साक्ष घेऊन शपथ दिली ती शपथ दिल्यानंतर बी आले नाहीत, खासदार झाल्यानंतर बी आले नाहीत. त्याच्या आधीचे 35 वर्ष खासदार होते, निवडणुकीला यायचे, निवडणूक सोडून जायचे. एकमेव दिलेला शब्द आणि शब्दाभोवती फिरणारा आपण, बापू सांगतील, आबा सांगतील, भाऊसाहेब सांगतील, तिकडं माझे सर्व सहकारी सांगतील, दिलेल्या प्रत्येक शब्दासाठी हजारो वेळा जाऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, बापू साक्षीला ताकदीने सांगोल्यासाठी आपण लढलो आणि सांगोल्याच्या भविष्यात निवडणूक नाही होणार हे शब्द आपण खरा करून दाखवला. आता वेळ तुमच्यावर आहे. सोशल मीडियावर म्हणतात की खासदारांनी काय केलं, तर खासदारांनी काय केलं हे लिहायची वेळ तुमच्यावर आहे. निवडणुकीमध्ये एका एका बाजूने निवडणूक नेण्याची वेळ तुमच्यावर आहे. बापूंनी आता सांगितलं की शेकापाच्या लोकांना काय बोलू नका, अन्य कुठल्या लोकांना बोलू नका. या ठिकाणी RPI, Rasapa आहे, रयत क्रांती आहे, हे सगळे पक्ष बरोबर आहेत. प्रमुख पक्ष आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख पक्ष तर आपण एका साईड बरोबर आहे. पण या ठिकाणी सर्व छोट्या पक्षांना ज्यांनी ज्यांनी आपल्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करण्यासाठी सगळ्यांनी आपली ताकद लावली, सर्व पक्षाचे सहकारी आपल्या बरोबर आपण निवडणूक घेऊन चाललो. याच पद्धतीने गावामधले आपले सहकारी, गावामधला आपला छोटा कार्यकर्ता यालाही बरोबर जाऊन घेऊन, नाही ह्याच्या मागं काय आहे, त्याच्या मागं कुत्रं नाही, ही असली भाषा आता आपण सर्वांनी मिळून बंद करायची. त्याच्या मागं काय नाही तर मग ग्रामपंचायतीला का आपण पाया पडायचं? बाहेरच्या गावामध्ये मुंबईला गेलेल्या मतं किती हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघावं लागणार आहे. मुंबई, पुणे ज्या ठिकाणची बाहेरची मतं ज्या पद्धतीने ग्रामपंचायतीला आपण मतदान करून घेतो त्या पद्धतीने मतदान करून घ्यावं लागणार आहे. पाणी पुजायला आपण हिरिरीने जातो, त्या पाया त्या पाणी आणण्यामागं ती लढाई आणि त्या आहे त्यासाठी झालेला संघर्ष आणि हजारो कोटी रुपयाचा निधी आणण्यामागं झालेले कष्ट जोपर्यंत तुम्ही लोकांच्या समोर नेणार नाही तोपर्यंत तुमची वाट सोपी होणार नाही. तुमची वाट सोपी करायची असेल तर पूर्वीचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव, पूर्वीचे रस्ते आणि आत्ताचे रस्ते, पूर्वीच्या तुमच्या पाण्याच्या योजना आणि आत्ताच्या पाण्याच्या योजना, टँकरवर असणारा हा संपूर्ण तालुका पुढच्या 1.5 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये पूर्णपणे टँकर मुक्त राहणार आहे. बापू आत्ता मगाशीच बोलले की 2 गावं फक्त बसायचे राहिलेत, नाही तर संपूर्ण तालुका या ठिकाणी टँकर मुक्त होणार. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की येणारी निवडणुकीचा काळ जो आहे तो संघर्ष आहे, तो संघर्ष आपल्याला बुद्धिमत्तेने करायचा आहे. का आपला संघर्ष बुद्धिमत्तेने करायचा आहे. कुठलं घर आपल्याबरोबर नाही, कुठला वाडा आपल्याबरोबर नाही, कुठली वस्ती आपल्याबरोबर नाही, त्यांच्या काय नाराजी आहेत. नाहीतर मी निवडणुकीमध्ये फिरताना आपण सर्वजणांना मला विनंती करायची की गावामध्ये जागृत देवस्थान आहे असं काय सांगू नका. निवडणुकीमध्ये वेळ 30 दिवसाचा आहे, 6 तालुके, 9 विधानसभा, सॉरी 9 तालुके, 6 विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं कृपया माझी विनंती असणार आहे की वस्तीवर या आलंच पाहिजे, नाही तर लोक नाराज होतील, हे नको. फार थोड्या काळासाठी आम्ही या ठिकाणची व्यासपीठावरची मंडळी प्रत्येक ठिकाणी पोचणार. पोचल्यानंतर आपल्या प्रत्येकाचा आग्रह असतो की ह्या मंदिरात गेलं पाहिजे, त्या मंदिरात गेलं.